आई चाल ना लवकर लवकर, ऑटो भेटला पाहिजे ना आपल्याला, नाही तर मग ऑटो भरला गिरला असेल तर चालला जाईन, मग अजून आपल्याला थांबा लागत नाही. चाल ना लवकर. अहो बाई चालूनच तर राहिले मी. हा आता काय धावायला लावतं काय मले? जाणंच आहे ना बाजारात. हा एक ऑटो जाईन तर दुसरा येणार नाही काय? येईनच ना. आज बाजाराचा दिवस आहे, ऑटो चालूच राहते, चाललो जाऊ कोणत्याही ऑटोनं. अमाय कुठं निघाल्या हो दोघी मायले की? हा तयार वयार होऊन कुठं जाऊन राहिल्या म्हटलं दोघी जणी? शांता आजी मी बाजारात चालली पिचकारी घ्याले. अमाय हो हो आज बाजार आहे तर काय घेऊन देतो मग रुपा तुया पोरीले? आता काय घेऊन देईन मावशी, एखादा ड्रेस पाहा लागन सस्ता सुस्ता, पाचशे रुपयाच्या अंदर अंदर पाहा लागन. आता होळी आहे तर लेकराले तर कपडे पाहिजेच, आपल्याला नाही घेतले कपडे तरी चालते पण लेकराले पाहिजेच ना. तर मी म्हटलं इले एखादा फ्रॉक घेऊन देईन, नाही तर मेडी टॉप घेऊन देईन पाचशेच्या अंदर अंदर. आणि मग पिचकारी आहे, कलर आहे, आता तिचाच तर खर्च सातशे आठशे रुपयेपर्यंत जाते. कलर आहे, गुलाल आहे नाही. हो हो आणि लेकराचे कपडे तर लय महाग भेटते. आपली साडी तरी पाचशे रुपयाला भेटून जाईन, पण लेकराचे कपडे सहाशे सातशे ना आठशे लय महाग सांगते. हो ना मावशी, आता मी म्हणून राहिली पाचशे रुपयापर्यंत पाहतो, पाचशे रुपयापर्यंत पाहतो, पण आवडते नाही आवडत तर पाचशेचे मग सहाशे रुपये होते नाही काय? नाही तर काय मग. तुम्ही बी या नसेल ना मावशी बाजारात? अमाय हो हो रुपा येईन ना, आता होळीचा बाजार आहे तर यावंच लागते. आ आता पुरण बनवतो तर सोल्याची डाळ पाहिजे, आ लेकरासाठी गाठ्या आणा लागन, कलर आहे, पिचकारी आहे. आता आमची त्या गण्यात दोन चार दिवसापासूनच लागला आजी पिचकारी आणजो आजी पिचकारी आणजो, तर आणा लागन आज त्याच्यासाठी. हो मावशी लेकरासाठी घ्यास लागते, तिकडे तोडताड करो का फोडपाड करो नाही काय, एक दोन दिवस खेळते आणि तोडताड करून फेकून देते, गेले ते शंभर दीडशे रुपये तर चालते, पण लेकरायले पाहिजे असं काम आहे आपलीच्या लेकरायचं. नाही तर काय मग लेकरायचं काम तसंच राहते. बरं ठीक आहे मग मावशी मी जातो, नाही तर आमचा ऑटो गिटो चुकून जाईल. बरं बरं जाय जाय, लागलासा ऑटो. हो मावशी बाजाराच्या दिवशी ऑटोवाले ते ऑटोवाले एवढ्या सवाऱ्या भरून घेते का बसायला जागा नाही राहत, इथं बसा आणि तिथं बसा, म्हणून म्हटलं पहिलेच जाऊन बसून जातो, मग जागा नाही भेटत. अं, तुम्ही या नसेल ना बाजारात? हो हो येईन ना, टाईम आहे मले अर्धा एक घंटा टाईम आहे, मग येईन मी, जाय तू तोपर्यंत. बरं ठीक आहे येतो मग. हो हो.
अं, ताई बाजारात चालले काय?
हो दादा बाजारातच येऊन राहिले. लागला का ऑटो?
हो ताई लागला ॲटो, चला ॲटो भरलाच आहे, फक्त एक दोन सवाऱ्या पाहिजे होते. आता तुम्ही आले ॲटो भरून जाते, चला मग.
बरं चला. बरं झालं आई, आपण लवकर आलो तर. आता चाल मग, ऑटो भरला म्हणते, चाललो जाऊ आपण. हो हो चाल ना.
अमाय चंद्रकलाले फोन लावू काय, येते काय तिथं बाजारात? नाही तर मग मले म्हणून पाय बा होळीचा बाजार आहे तर शांताबाई एकटीच चालली गेली, मले चालही नाही म्हटलं नाही काय, विचारून घेतो एक वेळा येते का नाही येत तर. रिंग तर जाऊन राहिली पण फोन नाही उचलून राहिली आहे, काय करून राहिली तर. मग अजून म्हणून शांताबाई सांगत नाही मले, एकटी एकटी जाते म्हणून बाजारात.
हॅलो, हां बोल ना बाई, काय म्हणतं?
अव चंद्रकला म्हटलं बाजारात जाऊन राहिली काय, तू जातं म्हटलं का ते जाऊन राहिले?
अं, मीच जातो ना शांताबाई, मीच जातो ना. चालत नाही काय तू?
हो हो तर त्याच्यासाठी फोन केला मी, म्हटलं तू जात असन तर चाल बा आपण दोघी जणी संग मग जाऊ, याच्यासाठी फोन केला. तर झाले काय तुझे कामं गिमं?
अं, हो हो, कामं गिमं झाले ना, कामं गिमं करून बसलीच आहे मी. तर म्हटलं किती वाजता चालतं मग बाजारात?
किती वाजता काय चाल ना आता, आ लवकर जाऊ ना लवकर येऊ, मग अजून तिकडे उशीर होते याले.
बरं ठीक आहे मग शांताबाई, पाच एक मिनिटांना निघ मग, मी घरून पैसे वैसे घेतो, बाजाराचा थैला गी काढतो आणि येतो मग वडाच्या झाडाजवळ.
बरं बरं ये ना चंद्रकला, दहा मिनिटांनी ये. आता मले थोडासा टाइमच लागन ना, आता बबिताले विचारतो मी घरात काय आहे काय नाही, आणि एक तर सणाचा बाजार तर विचारा लागते सुनीले, सोल्याची डाळ आहे काय, गुळ आहे काय, साखर आहे काय, रवा आहे काय, सगळं विचारा लागते आणि मग या लागते.
बरं ये ना ये, मी जाऊन बसतो वडाच्या झाडाजवळ, जाऊ संग मग जाऊ, ये तू आरामात.
ठीक आहे ना, जास्त टाइम नाही लावत, फक्त बाजाराचा थैला घेतो, पैसे घेतो आणि बस बबिताले विचारतो आणि येतो मग.
बरं बरं ठीक आहे ना शांताबाई.
हो हो ठीक आहे मग, ठेव फोन.
आजी मी बी येतो बाजारा, मला यायचं आहे.
गण्या तू हे कोणतं काम आहे बाजारात? आ अजून इकडे तिकडे भटकशील तर तुलेच पाहा लागन, कुठं गेला गण्या आणि कुठं गेला गण्या. हा एक तर रस्त्यानं काही सरळ चालत नाही तू, हा मोकाट धावत जसं गाव आहे, गाड्या घोड्या चालू राहते, काही समजतच नाही तुले.
येऊ दे ना आजी, मी पिचकारी घेईन ना, मला येऊ दे, मला पिचकारी पाहिजे, कलर पाहिजे अन गाठा बी घेऊन दे जो मले, मला येऊ दे तू या संग.
अरे तर मी घेऊन येईन ना तुमच्या दोघाही जणांसाठी, आ तुझ्यासाठी आण, लक्ष्मीसाठी आण, आ आणतो मी माया मतानं आणतो, तुझे कोणतं काम नाही तिथं बाजारात. हा आणि काही ना काही काय पिचकारी घ्यायलाच येतं काय?
आजी येऊ दे मला, येऊ दे, मी येतो तुया संग, मला यायचं आहे. येऊ दे ना आजी, येऊ दे ना, मी हात पकडून चालन, खरंच सांगतो मी हात पकडून चालन, हात नाही सोडणार आणि कुठंच नाही जाणार आणि काही घेऊन बी नाही मागणार, खरंच सांगतो मी.
हा काय काही घेऊन नाही मागत, माहीतच आहे मले. हा हे दिसलं का हे पाहिजे आजी, ते दिसलं का ते पाहिजे आजी, हा जे दिसलं ते घेऊनच पाहिजे म्हणतं, अन म्हणून राहिला काही घेऊन नाही मागत. राहू दे, येऊ नको, घरीच राहतो.
येऊ दे ना आजी, येऊ दे ना, मला यायचं आहे.
नाही म्हटलं ना तुले, येऊ नको, घरीच राह. हा लक्ष्मी संग खेळ जो आणि इकडे तिकडे जाऊ नको.
आजी मी नाही, मला यायचं आहे, मी येतो, मी तुझ्या मागं मागं येतो, नाही नाही तरी मी येईन. आजी येऊ दे ना.
अहो हे म्हणत होती मी, ह्या लेकराले कपडे घ्या लागन ना आ दोघाले.
हो घेऊन घेजो ना. तर कितीपर्यंत होईल लेकराचे कपडे?
आता काय सांगा बा कितीपर्यंत होते ना काय नाही, तरी जास्त महागाचे नाही घेणार मी, हजार बाराशेपर्यंत दोघाचे पाहून घेईन.
हो घेऊन घेजो आणि बाजार करून घेजो हजार एक रुपयाचा.
हो हो सणाचा बाजार राहते तर हजार रुपये लागतेच ना, हजार रुपये कमी पडते. आता डाळ आहे, गुळ आहे, मग पूजापातीचं सामान आहे. हा आता चिल्लर चाल्लर सामान घेतो म्हटलं तर लय मोठे पैसे चालले जाते किराणा दुकानातच. पाच सहाशे रुपये कुठं जाते आणि काय जाते समजत नाही. तेल तर तेलही लय महाग आहे, खावाचं तेल.
घेऊन जाय पैसे सावटे सुटे. किती आहेत आपल्याजवळ टोटल?
आता पाच हजार आहे आपल्याजवळ.
हो काय पाच हजार आहे ना, तर तीन एक हजार घेऊन जाय, दोन हजार खरी ठेव. हा मग अजून गॅस गीस संपन तर गॅसली पाहिजे, तर दोन एक हजार राहू दे आणि तीन हजार घेऊन जाय. पाहिजो त्याच्यात किती पैसे लागते काय नाही, आणि उरले तर वापस आणजो.
बरं तसं करू काय, घेऊन जाऊ काय मग तीन हजार?
हो हो घेऊनच जाय. आता लेकरायचे कपडे हजार बाराशेचे द्यायचे कपडे होईन. हा मग हजार बाराशेचा बाजार आहे, किराणा सामान आहे. हा म्हणजे बाराशे बाराशे म्हटले तरी अडीच हजार पकडून घे, सरळ सरळ अडीच हजार. मग पाचशे रुपये तर अजून काही घेऊशा वाटले तर घेऊन घ्यायचो, काही बांगड्या भरायचे बांगड्या घेऊन घे, काही तुझ्यासाठी टिकल्या घेवायचं तर टिकल्या घेऊन घे. हा क्रीम पावडर काय काय घेवायचं आहे तुले तर तुझ्यासाठी घेऊन घेजो थोडं थोडं सामान.
पाहतो मग तसं आता बाजारात गेल्यावर पैसे किती पुरते काय उरते आणि त्या हिशोबानं घेऊन घ्या लागन मग माझ्यासाठी बी टिकल्या गिकल्या. तसंही काय म्हणते आता हाय नाही माझ्याजवळ.
हो हो तो घेऊन घेजो आणि तूही बांगड्या भरजो आणि तुझ्या बहिणीला भरायला लावजो, नेहमी तेच भरून देते म्हणून म्हणून राहिलो मी.
माय हो हो तसं करा लागन नाही, मायकून भरून देऊन देईन बांगड्या.
हो तशी करजो, लेकरासाठी कपडे घेऊन देजो आणि गाठ्या घेऊन देजो लेकरासाठी.
बरं ठीक आहे ना, चला मग जातो बाप्पा वडाच्या झाडापाशी. तिकडे शांताबाई आली का येवाची आहे तर दहा मिनिटांनी येतो म्हणे, आली असन.
बरं जाय मग, पैसे घेऊन घे आणि बाजाराचा थैला घे आणि जाय.
हो हो आणि हे म्हणत होती मी तुमच्यासाठी काही आणा लागते काय सांगून द्या, घेऊन येईन.
माझ्यासाठी काय आणतं, खावाचे पानं घेऊन येजो बा दहा रुपयाचे.
बरं ठीक आहे ना, घेऊन येईन. अमाय शांताबाई लय वेळची येऊन बसली काय?
नाही हो आताच आली आणि येऊन बसली आणि मग तूच आली माया मांग, जास्त वेळ गी नाही झाला.
हा काय मला वाटलं लय वेळची येऊन बसली काय बा माई वाट पाहत.
नाही नाही लय वेळची नाही आली, ये ना बस.
ऑटो तर एकही नाही आहे शांताबाई, किती वेळ बसा लागेल आपल्याला?
अं, पाहू ना आता येईन तर चाललं जाऊ, ऑटोचीच वाट पाहतं काय कायच्या नाही निघून जाऊ.
हो अन गण्या येते काय आज बाजारात?
हो येतो म्हणते, त्याला म्हटलं नको येऊ रे नको येऊ रे, तर ऐकत नाही. पिचकारी घ्यायला येतो आणि कलर घेवायला येतो, चालू आहे त्याचं. तर चाल म्हटलं मग.
हा काय चालले काले चालतं तर चाल.
चंद्रकला ऑटो येऊन राहिला, चाललं जाऊ याच्यात.
हो शांताबाई निघून जाऊ, येऊन राहिला ना कोणाचा ऑटो होतं याच्यानंच चाललो जाऊ आता.
अं, हो हो.
चंद्रकला, पहिले कुठं चालतं? किराणा सामान घेऊन घेता का बाजार करता म्हटलं?
अं, एक काम करू ना शांताबाई, किराणा सामान घेऊन घेऊ आणि तिथंच ठेवून देऊ दुकानात. हा मग किती पैसे होते काय पैसे होते अंदाज लागते, कितीचा किराणा झाला काय नाही आहे का नाही. तर पहिले किराणा सामान घेऊ म्हटलं आणि मग बाजारात जाऊ.
बरं तसं करू, चाल मग किराणा सामान घेऊन घेऊ पहिले.
अं, हो पण अं, मी काय म्हणत होती शांताबाई, अं, पहिले चालतं काय कपड्याच्या दुकानात? हा मले पेटीकोट घेवायचा आहे तर चाल ना.
बरं चाल ना, घेऊन घे मग, आता जाता जाताच तर लागते कपड्याची दुकानं, घेऊन घे जा.
हो घेऊन घेतो म्हटलं दोन तर चाल बरं मग.
बरं बरं चाल ना चाल.
शांताबाई माठही आले विकाले बाजारात.
हो हो येते ना, माठ विकाले येते ना, मागच्या महिन्यापासूनच तर येऊन राहिले विकाले. काहून तुझ्या लक्ष नाही काय?
अं, नाही हो शांताबाई, इकडे आलीच कायले मी. आता आज आपल्याला पेटीकोट घ्यायला जायचं आहे म्हणून आपण इकडे आलो, नाही तर मग अं, काय ॲटोत बसा आणि सरळ बाजारात, आणि बाजारातच ॲटो लागते आणि ॲटोत बसलं तर सरळ गावात.
हो हो मग इकडे काले आली असन तू. अं, पाहिजे मग पुढच्या हप्ते घेऊन जाऊ काले आपण.
अं, हो शांताबाई घेऊन जाऊ ना एक एक पुढच्या हप्ते घे येऊ घ्याले.
हो हो चाल मग आता समोर जाऊ.
आजी पिचकारी घेऊन दे मले, पिचकारी घेऊन दे आजी, घेऊन दे ना, दुकान आलं ना पिचकारीचं, घेऊन दे ना आजी.
अरे घेऊन देन ना, हा आता दुकानं दिसले म्हणजे हेच नादा लावशील काय तू? पिचकारी पाहिजे कलर पाहिजे, हा घेऊन देईन ना, अजून तर बाजारात नाही गेलो आपण, घेऊन देईन तुले, थोडासा थांब तू.
घेऊन दे ना आजी, आताच घेऊन दे ना.
थांब ना रे थांब ना, काय संग संग मागवशील काय? आ बाजारात धक्का बुक्की तुटलं उठलं तर आ जाता जाता घेऊन घेऊ नाही काय शांताबाई?
नाही तर काय मग, आता आहे ना सामोरी दुकान आहे, आता काय दुकानं संपले काय? अं, चाल चंद्रकला समोर चाल, याचं नको ऐकू, मग घेऊ आरामात.
अं, हो हो चाल शांताबाई.
शांताबाई लय दिवसाबाद आले दुकानात.
अं, काय करा मग दादा, जेव्हा काम पडते तेव्हा या लागते, नाही तर मग काय तसंच येऊन बसावं काय बाबा तुमच्या दुकानावर?
हो तेही बरोबर आहे, बोला ना काय पाहिजे.
दादा पेटीकोट दाखवा ना, माया बहिणीला पेटीकोट पाहिजे तर चांगल्या क्वालिटीचे दाखव जा.
अं, थांब ना हो शांताबाई, थांब ना थोडीशी.
अमाय पेटीकोट घ्यावायला आली ना, अन थांब म्हणून राहिली मले. आ काहून अं, घेत नाही का पेटीकोट?
घेतो घेतो मी, तू शांत तर आहे दोन मिनिट. दादा अं, मी काय म्हणतो, अं, कपडे दाखवा बरं लेकरायचे कपडे.
लेकरायचे कपडे अन कोणासाठी घेतो हो तू?
अहो शांताबाई गण्यासाठी आणि लक्ष्मीसाठी घेतो म्हटलं.
नाही हो राहू दे, नको घेऊ लेकरासाठी कपडे. हा आमची तर हेच गिन्न गण्याचे दादा. हा राहू दे तू.
पाय शांताबाई अशी आहे तू, अशी बदलतं. आ मागच बोली झाली होती ना आपली, आ मागं पाहुणे आले होते तर सगळेले कपडे घेतले, आ फक्त गण्यानं लक्ष्मीले नाही घेतले बा. तर तेव्हा काय म्हणत होती, ठीक आहे आता घेतले तर काही नाही होत म्हणत होती, घेऊन घे जो वडीले म्हटलं होतं ना. आ मग आता मी कपडे घेऊन राहिली तर काऊन मना करतं मग?
<laughs> अमाय बाई आताही आठवण आहे काय हो ते गोष्ट?
आत्ताही आठवण आहे म्हणजे काय, मी काय भुलून जातो काय कोणत्याही गोष्टी? आठवण नाही राहत काय मले?
तसं नाही आहे शांताबाई, मी म्हणतो काही न करन काही, असं नाही आहे आपलं काम. मी न म्हटलं होळीले कपडे घेऊन देईन तर घेऊन देतो यायले. मला माहीत होतं तू नाही म्हणशील म्हणून, नको घेऊ कपडे नको घेऊ कपडे म्हणून तुले सांगितलं नाही. मजाक म्हणत होती मी तुले का मला पेटीकोट घेवायचा आहे पेटीकोट घेवायचा आहे. आणलं मग तुले ये दुकानात.
<laughs> हा काय हुशार आहे हो तू तर, लय हुशार आहे.
नाही तर काय मग तुला काय वाटते तूच हुशार आहे? आ मी हुशार आहे तुझ्यापेक्षा.
अं, बोला मग शांताबाई, दाखवू काय कपडे?
अ, हो हो दाखवून द्या बा, आता माझ्या बहिणीचं मन आहे तर दाखवूनच द्या. ह्या पोरासाठी दाखवून द्या आणि एक वर्षाची पोरगी आहे.
अं, बरं ठीक आहे ना. काय दाखवू मग तुमच्या नातींसाठी? फ्रॉक दाखवू, मेडी टॉप दाखवू, शरारा पॅटर्न आहे, काय दाखवू म्हटलं?
दाखव ना दादा, चांगला पॅटर्न दाखव जो मस्त.
बरं मी दाखवतो तुम्हाला, तुम्ही पसंत करा.
हो हो.
अं, घ्या पाहून घ्या तुम्ही फ्रॉक.
अहो शांताबाई मी काय म्हणतो, नेहमी नेहमी तिले फ्रॉकच घेऊन देतो, ह्यावेळेस काही नवीन पॅटर्न घेऊन देऊ ना.
अ, दादा अ, दुसरा पॅटर्न दाखवा ना.
अं, हो हो दाखवतो दाखवतो. अं, शरारा पॅटर्न आहे आपल्याजवळ आणि कलरही चांगला आहे, कापडही चांगला आहे, पाहून घ्या तुम्ही. हा आवडला तर ठेव जा.
अ, दाखवा ना तुम्ही दाखवा, आम्हाला काही एवढं समजत नाही पॅटर्न पॅटर्न, पण दाखवा म्हटलं.
अं, पाहून घ्या शांताबाई शरारा पॅटर्न आणि कलर भेटून जाईल तुम्हाला याच्यात.
शांताबाई चांगला वाटते हो ड्रेस. आ असा ड्रेस आहे ना लक्ष्मीजवळ, घेऊन घेऊ आपण याच्यातूनच, फक्त कलर दुसरा पाहू.
अ, आवडला काय तुले? हा ह्या पॅटर्न आवडला काय?
हो शांताबाई मला तर आवडला बा, चांगला वाटून राहिला ना ड्रेस. हा पॅन्टही आहे, वरचा धग्गाही आहे.
हो हो पॅन्ट आहे, ड्रेस आहे आणि ओढणी आहे याच्या संग.
हा काय तर दाखवून द्या ना याच्यात कलर.
हो हो आजी मस्त आहे ड्रेस, ह्या ड्रेस ठेव लक्ष्मीसाठी.
पाय हो शांताबाई, गण्यालाही आवडला ड्रेस, मस्त आहे म्हणते. ठेव मग ह्या ड्रेस ठेव, कलर बी चांगला आहे. आणि गोरी आहे ना ते, तर तिच्यावर काय कोणताही कलर सूट होते लक्ष्मीवर.
अ, बरं बरं ठीक आहे ना, ठेवू मग ह्या ड्रेस ठेवू.
दादा आता ह्या पोरासाठी दाखवून द्या.
बरं बरं बाबू कसा ड्रेस दाखवू तुले? फुलबायाचा, हाफबायाचा, फुल पॅन्ट, हाफ पॅन्ट, हा जीन्स दाखवू, नाईट पॅन्ट दाखवू, कसा दाखवू म्हटलं? अन काका मले हाफ बायाचा नाही पाहिजे, मले फुल बायाचा दाखवा आणि तो फाटला फाटला जीन्स पॅन्ट आहे ना नवीन फॅशन, तसा दाखव जा.
असं आहे मग हे पोट्ट. आ फाटला पॅन्ट पाहिजे म्हणते आणि तसाच तर खेळू खेळू कपडे फाडतो तू. आ, आणि अजून फाटला पॅन्ट म्हणतो काय?
घेऊ दे ना आजी, फॅशन होय ना आता, सगळेच जण तसे कपडे घालते फाटले फाटले.
सगळे घालते तर घालू दे ना. आ तू कायले फाटला पॅन्ट घेत? हा तसाच तर बंडीवर खुदू दे आणि टंकीवर चढू दे आणि खाली खेळू दे. हा तसे तर कपडे फाडून ठेवतो तू.
आजी पाय घेऊ दे तर काय मला घेऊ दे, नाही तर घेणारच नाही मी, राहू दे मग, घेऊन नको देऊ.
असा हे मॅटवानाचा फाटलेच कपडे पाहिजे म्हणते, म्हणून याले संग नाही आणा लागत, आपल्या मतानं घ्या लागते आणि चुपचाप नेऊन द्या लागते. घालशील तर घाल बाबा, नाही तर नेऊन देतो वापस. हा मग बरोबर घालते.
जाऊ दे ना शांताबाई, फाटले म्हणते तर घेऊ दे ना, घेऊ दे. लेकराचं ऐका लागते, त्याच्या मताने वागा लागते थोडंसं. दाखवून द्या दादा, दाखवून द्या कोणता फाटला पॅन्ट होय तर.
बरं बरं दाखवतो दाखवतो. अं, शांताबाई अं, पाहून घ्या ड्रेस, दाखवून द्या तुमच्या नातवाले.
पाय रे गण्या, फाटला पॅन्ट आहे घेतं काय?
अं, हा आजी ह्याच पॅन्ट घेतो मी, मला असाच पॅन्ट पाहिजे. आणि आजी शर्ट लाल पाहिजे, पण असं नाही पाहिजे मला, अंदरून टी शर्ट राहते ना तसं वालं शर्ट पाहिजे.
दादा हाय काय बाबा, अंदरून टी शर्ट आहे ना मग वरून शर्ट आहे, असं दाखवा बाई याले.
हो हो शांताबाई आहे आहे आपल्या दुकानात हाय. अन बाबू कलर असाच पाहिजे काय सेम? हो काकाजी असाच पाहिजे मला शर्ट, सेम कलर. बरं बरं सेम टू सेम दाखवतो मी, भेटून जाईल. अं, पाय बाबू जमलं ना? हो हो काकाजी जमलं जमलं, असंच पाहिजे मला शर्ट.
असा या बैताळवानाचा कधी म्हणते फुलबायाचं घेतो, कधी म्हणते हाफ बायाचं घेतो. हा ठरून घे रे पक्क पक्क. हा नाही तर मग घरी गेल्यावर म्हणशील मला फुलबायाचं पाहिजे ना हाफ बायाचं पाहिजे, ऐकणार नाही.
हो रे सांग गण्या, हा फुलबायाचं घेतं का हाफबायाचं घेतं?
आजी मी तेच घेतो, मला टी शर्टवालाच पाहिजे.
बरं देऊन द्या दादा.
बरं बरं आणखी काय पाहिजे बाई?
अं, झालं दादा, आता काही नाही पाहिजे.
अन बरोबर भाव लावजा म्हटलं. हा नेहमी तुमच्या दुकानात येतो तर त्या हिशोबानं बरोबर लावून दे जा.
ठीक आहे ना शांताबाई, जास्त नाही लावत मी. आता तो ड्रेस आहे सहाशे रुपयाचा, तर पाचशे रुपये लावून टाकतो. आणि ह्याचे आहे सातशे रुपये, तर हे सहाशे रुपये देऊन द्यायचा. टोटल अकराशे रुपये होते आपले.
दादा बरोबर लावून टाका ना. हा हजार रुपयामध्ये करून टाका.
अं, कमी होते ना शांताबाई, हजार रुपये कमी होते. आता या सातशे रुपयाचा ड्रेस आहे तर शंभर रुपये कमी केले याच्यात.
लावून टाका ना दादा, हजार रुपयात करून टाका फायनल.
बरं बरं ठीक आहे, घेऊन जा.
बरं ठीक आहे, पॅक करून द्या.
अं, चंद्रकला अजून काही घेवायचं असेल तर घेऊन घे ना.
अं, नाही नाही शांताबाई, आता काही नाही घेत, आता कपडे घेऊन झाले, आता चाल मग. हा सरळ बाजारात जाऊ, काय किराणा सामान घेऊन घेऊ आणि बाजारात जाऊ मग.
बरं.
आजी कलर घेऊन दे, घेऊन दे आजी कलर.
हटमाय आता हे पोट्ट नांदाच लावन, दुकानं दिसले का कलर पाहिजे, पिचकारी पाहिजे, नांदाच लावून काय काय माहित बापा. हा बाजार करू देते का नाही करू देत. चाल ना समोर चाल, समोर घेऊन देईन म्हटलं तर. हा अजून अं, किराणा सामान नाही घेतला, हा बाजार नाही केला, आणि पिचकारी घेऊन then, colour घेऊन दे, घेऊन देईन ना. आता आजीनं कपडे घेऊन दिले ना, हा आता घालजो मस्त होळीच्या दिवशी.
हा आजी घालन मी नवीन नवीन कपडे.
घालशील ना? अन चाल मग आता समोर.
अहो शांताबाई, गाट्या घेतं का इथं? हा विचारू काय?
अं, विचार ना विचार.
अं, दादा अं, काय भाव लावल्या म्हटलं गाट्या?
अं, गाठी काय चाळीस रुपये पाव.
बापरे, चाळीस रुपये भाव जास्त होते ना दादा. हा बरोबर लावून टाका.
अं, बरोबर आहे बाई, जास्त नाही आहे. आता पूर्ण मार्केटमध्ये हाच भाव चालू आहे म्हटलं, चाळीस रुपये पाव, पन्नास रुपये पाव, कुठेही जा तुम्ही, अं, हाच भाव आहे.
अं, लावून टाका ना दादा, बरोबर लावून टाका, मी किलोभर घेतो मग.
अं, चाळीस रुपये पाव तर एका किलोचे एकशे साठ होते, तर तुम्ही देऊन टाक जा दीडशे रुपये.
अं, किलोभर घेऊन राहिले मी, एकशे वीस रुपये लावा.
नाही नाही बाई, लय कमी होते, दहा रुपये कमी केले, दीडशे रुपये लावतो मी, घेऊन जा दीडशे रुपये किलो.
नाही ना दादा, लावून टाका, बरोबर होते, एकशे वीस रुपये बरोबर होते. आणि माझ्या बहिणीला देऊन द्या अर्धा किलो साठ रुपयाचे.
अं, देऊन द्या ना भाऊ, देऊन द्या, बरोबर म्हणून राहिली माई बहीण. हा मला अर्धा किलो घेवायचे आणि माझ्या बहिणीला एक किलो, तर बरोबर लावून टाका आणि देऊन द्या.
बरं ठीक आहे, आता बोहनीचा टाइम आहे तर देऊन देतो, नाही तर याच्यापेक्षा कमी नाही देत मी. अं, सांगा मग कोणत्या कलरच्या देऊ तुम्हाला?
अं, द्या ना आता, किती कलर आहे तुमच्यापाशी तर अं, सगळेच कलर द्या. हा एक एक दोन दोन गाठ्या.
बरं ठीक आहे, देतो देतो. आजी आता पिचकारी घेवाले जाऊ, गाट्या घेतल्या ना, आता पिचकारी घेवाले चालजो.
हो जाऊ, पहिले गाठ्या तर घेऊ दे, जाऊ जाऊ.
आजी, पिचकारी घेऊन दे मले आता, इथं घेऊन पाहिजे.
चाल बापा चाल, घेऊन देतो तुले, नाही तर म्याड करून सोडशील तू आम्हाला. चाल घेऊन देतो.
अव राहू दे ना चंद्रकला, घेऊन देतो ना मी. हा राहू दे.
शांताबाई घेऊन देतो ना मी. हा आता माया नातू नाही होय काय, माई नातीन नाही होय काय, कशी बोलतो तू? राहू दे राहू दे, घेऊन देतो.
राहू दे ना, आताच तर कपडे घेतले याच्यासाठी हजार रुपयाचे आणि अजून घेऊनच राहिले. हा याच्यावरच पैसे खर्च करशील काय म्हटलं? अजून बाजार आहे, किराणा सामान आहे, हा मग काय याच्यावरच पैसे खर्च करतो काय तू?
शांताबाई आता दर हप्त्याला तर मी काही खर्च नाही करत याच्यावर. हा आता एखाद्या वेळेस घेतो मी तर त्याच्या बी तू टोकतं काय? अं, घेऊ दे ना. हा घेऊन राहिली तर घेऊ दे.
बरं घे बा.
गण्या अं, पाय बरं मग, हा कशी पिचकारी पाहिजे तुले, तर कोणता कलर पाहिजे, हा पसंत कर, घेऊन देतो मी.
हा हा आजी.
अं, पहा मग मित्रांनो, आज आम्ही आता होळीची खरेदी करायला आलो बा. लेकरासाठी कपडे वगैरे झाले घेऊन, आता गाठाई घेतले, आता पिचकारी कलर घेतो आणि मग अं, बाजारात जातो. आणि तुमची झाली काय खरेदी? कोणाकोणाची खरेदी झाली तर कमेंटमध्ये सांगा आणि नसन झाली तर अं, करून घ्या तुम्ही पण. आणि ॲडव्हान्समध्ये हॅपी होली, तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. अं, चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात. धन्यवाद.